श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पाचशे वर्षांनी नागपंचमीला पाच शुभ योग, या तीन राशींना महादेव देतील अपार धन. नागदेवताच्या कृपेने घरात येऊ शकतो चांगला पैसा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह विशिष्ट त्यांच्या राशीमध्ये बदल करतात आणि अनेक दुर्मिळ योग आणि राजयोग तयार करतात, ज्याचा थेट मानवी जीवनावर आणि पृथ्वीवर परिणाम होतो. पाचशे वर्षानंतर नागपंचमीला पाच दुर्मिळ योग आणि राजयोग तयार होत आहेत, ज्यामध्ये या दिवशी धनाचा दाता शुक्र आणि व्यापारदाता बुध मिळून लक्ष्मी नारायण योग तयार होत आहेत. तसेच शनी तीस वर्षानंतर कुंभ राशीत भ्रमण करून शशराजयोग निर्माण करत आहेत. या दिवशी चंद्रकन्या राशीत असेल आणि राहूसोबत समसप्तक योग तयार करेल. याशिवाय या दिवशी शुभ आणि सिद्ध योगही तयार होणार आहेत. अशा परिस्थितीत हे राजयोग सर्व राशीच्या लोकांवर प्रभाव टाकतील. पण अशा तीन राशी आहेत ज्यांचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. तसेच हे लोक अपार संपत्ती मिळवू शकतात. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे मिथुन राशी. पाच दुर्मिळ योगांची निर्मिती मिथुन राशीच्या लोकांना फायदेशीर ठरू शकते. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे.
जर तुमचे काम किंवा व्यवसाय परदेशी देशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. या राशीच्या व्यक्तींसाठी नागपंचमी दिवशी बनलेला हा शिवयोग शुभदायी आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींना अचानक धनलाभ होईल. तसेच अडकलेली कामे मार्गी लागतील. कर्जाऊ दिलेली रक्कम परत येईल. शिवलिंग आणि नागदेवतेला मध अर्पण करणे फलदायी ठरेल. यावेळी तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमचा बँक बॅलन्समध्येही चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत यश मिळवू शकाल. व्यवसायात प्रगतीच्या संधी मिळतील. नोकरदारांसाठी हा काळ चांगला राहील. प्रलंबित कामे पूर्ण होतील. समाजात आदर आणि सन्मान वाढेल. विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. तुम्ही आयुष्यातील सततच्या ताणतणावापासून दूर राहाल. तुम्ही मित्रांना भेटू शकता आणि तुमचे मन आनंदी होईल. सध्या मिथुन राशीसाठी राहू काळ सुरू आहे. तसेच केतू आणि गुरुची दृष्टीसुद्धा या राशीवर आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांसाठी परदेशातून धनप्राप्तीचा योग बनला आहे. तसेच अडकून पडलेले धन परत मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. अडकून पडलेली कामे मार्गी लागतील. या राशीच्या व्यक्तींसाठी बेलपत्राच्या माळेवर कुंकू लावून शिवलिंग आणि नागदेवतेस बेल अर्पण करणे लाभदायक ठरेल. तुम्हाला अनेक बाबतीत चांगले परिणाम मिळतील. विवाहित लोकांना त्यांच्या वागण्यामुळे त्यांच्या घरगुती जीवनात काही समस्या येऊ शकतात, परंतु त्यांच्या जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. हा महिना प्रेम जीवनासाठी अनुकूल असेल आणि तुम्ही एखाद्या खास पार्टी किंवा समारंभात सहभागी होऊ शकता.
ज्यामुळे परस्पर समन्वय सुधारेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची शक्यता आहे आणि जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल तर तुम्हाला विशेष फायदे मिळतील. व्यवसायात सुधारणा दिसेल आणि पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून राग टाळा, कारण याचा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. महिन्याचा दुसरा आणि चौथा आठवडा प्रवासासाठी अनुकूल राहील. मिथुन राशीच्या लोकांसाठी दिवाळीत धनसंपत्तीत वाढ होणार आहे. व्यवसायात प्रगती होणार असून तुम्हाला नवीन प्रोजेक्ट मिळतील. नवीन वर्षात चांगल्या नोकरीची संधी आहे. तुमचे पैसे कुठे रखडलेले असतील तर ते मिळतील. तुमच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बँक बॅलन्स वाढेल. ह्या महिन्याची सुरुवात आपल्यासाठी अनुकूल आहे. आपला आत्मविश्वास उंचावलेला असल्याने प्रत्येक कार्यात यशस्वी होण्यास आपली सुरुवात होईल. आपण जे काही काम कराल ते मन लावून कराल व त्यामुळे यशसुद्धा वाढतच जाईल. नोकरी करणाऱ्यांना आपल्या कामगिरी व्यतिरिक्त कठीणात कठीण अशा आव्हानांना मागे सारून पुढे जाण्याची संधी मिळेल. दुसरी भाग्यवान रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी राजयोग फायदेशीर सिद्ध होऊ शकतो. या राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. नशिबात पूर्ण साथ मिळू शकते. तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते. तुमचे प्रत्येक काम यशस्वी होऊ शकतात. तसेच व्यावसायिकांना व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. या राशीच्या लोकांना नोकरीच्या चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. करिअर आणि व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे.
या राशीच्या लोकांना उच्च पद आणि चांगला पगार मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. समाजात मानसन्मान वाढ होऊ शकते. सिंह राशीच्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये धनलाभाचे चांगले योग आहेत. या योगामुळे दुकान, घर आणि मालमत्तेत गुंतवणुकीसाठी शुभयोग आलेला आहे. शिवलिंग आणि नागदेवतेला पांढरे फूल आणि मिठाई अर्पण करणे लाभदायी ठरेल. जुलै दोन हजार पंचवीस सिंह राशीच्या लोकांसाठी चांगले ठरेल. जरी महिन्याच्या सुरुवातीला काही समस्या शक्य आहेत, विवाहित लोक कुटुंब वाढवण्याचा विचार करतील आणि जोडीदाराशी संबंध मजबूत करतील. तुम्ही एकमेकांचा कुटुंबाचा आदर कराल, ज्यामुळे नात्यात गोडवा येईल. हा महिना प्रेम जीवनासाठी अनुकूल आहे आणि तुमच्या प्रिय व्यक्तीला वेळ दिल्याने नातेसंबंधातील समस्या सुटतील. मोठी इच्छा पूर्ण झाल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नोकरी करणाऱ्यांना बदली मिळण्याची शक्यता आहे आणि ज्यांना नोकरी बदलायची आहे किंवा बेरोजगार आहेत त्यांना काही काळ वाट पाहावी लागू शकते. व्यवसायात विस्तार आणि शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी, विशेषतः स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करणारे चांगले काम करतील. तुमच्या वैवाहिक आयुष्यात तुमचे नातेवाईक बिब्बा घालतील. आज पाण्याची आयुष्यात काय किंमत आहे या बाबतीत तुम्ही घरातील लहान लोकांना लेक्चर देऊ शकतात. अनपेक्षित धनलाभ होण्याचे संकेत आहेत. आपल्या कमाईमध्ये पहिल्यापेक्षा चांगली वाढ झालेली दिसेल. आपल्याला दिसून येईल कौटुंबिक जीवन आनंदाचे फुलून येईल असे संकेत आहेत.
कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. नोकरीच्या क्षेत्रात यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. कमाईचे अनेक साधन आपल्याला उपलब्ध होतील. समाजात मानसन्मान आणि प्रसिद्धीमध्ये वाढ होणार आहे. गुंतवणूक करणे श्रेयस्कर आहे, पण त्यासाठी योग्य सल्ला घ्यावा. विवाह बंधनात अडकण्यासाठी उत्तम काळ आहे. प्रेम जीवनाला उत्तम बनवण्यासाठी इच्छा असेल, परंतु कुठल्या तिसऱ्या व्यक्तीचे बोलणे ऐकून आपल्या प्रेमाविषयी कुठलेही मत मांडू नका. तुमच्या अपेक्षेप्रमाणे काम न केल्यामुळे हाताखालचे सहकार्य व तुम्ही वैतागून जाल. तुमचे बारकाईने निरीक्षण करण्याची शक्ती तुम्हाला इतरांपासून दूर राहण्यास कारणीभूत ठरेल. तुमच्यासाठी दिवस खूपच रोमॅन्टिक असेल, पण प्रकृती अस्ताव्यस्त असल्यामुळे त्यावर विराज पण पडेल. आणि तिसरी भाग्यवान रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना व्यवसाय आणि करिअरमध्ये चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. मालमत्ता खरेदी किंवा विक्री करू शकता. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊन उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. राजकारणातील लोकांना काही पद मिळू शकतात. या काळात कोर्टाचा निर्णय आणि तुमच्या बाजूने येऊ शकतो. त्याशिवाय शेअर बाजार, सट्टेबाजी आणि लॉटरीमध्ये बंपर लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. अविवाहित लोकांसाठी देखील हा चांगला काळ ठरू शकतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी वेळ चांगला राहील. जीवनात सकारात्मक बदल होतील. तुम्ही अनावश्यक वादांपासून दूर राहा. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. तुम्हाला हवी असलेली नोकरी मिळू शकेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आहे आणि त्यांना यश मिळेल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. ज्या कामाची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता ते काम पूर्ण होईल. तुम्ही कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन करू शकता. कुंभ राशीमध्ये सुद्धा शनीची साडेसाती सुरू आहे. कष्टांचे निवारण होईल. प्रकृती चांगली रा राहील, तसेच रागही कमी होईल. नातेसंबंध सुधारतील. अर्थप्राप्तीच्या बाबतीत परिस्थिती सामान्य राहील. थंड पाण्यात सफरचंद किंवा अन्य फळाचा रस मिसळून अभिषेक करणे लाभदायक ठरेल. विवाहित लोकांना त्यांच्या घरगुती जीवनात काही समस्या येऊ शकतात. तुमच्या जोडीदारासोबत असे काही प्रसंग येऊ शकतात ज्यामुळे ताण येऊ शकतो. हा महिना प्रेम जीवनासाठी चांगला राहील आणि घरात काही चांगल्या बातम्या येऊ शकतात. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. या महिन्यात तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची संधी मिळेल आणि भूतकाळातील चुकांमधून शिकण्याची वेळ येईल. यामुळे मानसिक ताणतणावातून आराम मिळेल. नोकरी करणाऱ्यांना चांगले निकाल मिळतील आणि त्यांची स्थिती मजबूत होईल. व्यावसायिकांना सरकारी क्षेत्रातून फायदा मिळू शकेल आणि कोणत्याही व्यवसाय योजनेमुळे हा काळ फायदेशीर ठरेल. विद्यार्थी अभ्यासाबद्दल सकारात्मक राहतील आणि त्यावर लक्ष केंद्रित करतील. आरोग्यात मानसिक ताण कमी होईल. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी बुधाचं गोचर सहाव्या भावावर निर्माण करेल. पुष्य नक्षत्राचा प्रभाव कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरीत स्थिरता आणि व्यवसायात विस्ताराच्या संधी देतील. रखडलेली कामं पूर्ण होतील आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने सुख शांती मिळेल. परदेश प्रवास किंवा मालमत्तेशी संबंधित करारामध्ये यश मिळू शकतं. कार्यक्षेत्रात संयम राखा आणि जोखमीच्या गुंतवणुकीपासून दूर राहा. हे लोक नशिबापेक्षा कर्मावर जास्त विश्वास ठेवतात. सोबतच हे मोठ्या हे लोक मोठ्या प्रशासकीय पदांवर काम करतात किंवा मोठे उद्योगपती होतात. लक्ष गाठल्यावरच हे लोक शांत बसतात. तसेच ते काहीसे हट्टी असतात. हे लोक या राशीच्या लोकांनी नेहमी शनिदेवाची पूजा करावी. तसेच शनिदेवाचे जनक सूर्यदेवाची उपासना करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. महिन्याच्या शेवटी आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या चंद्र राशीच्या शनीच्या पहिल्या भावात विराजमान होण्याने रक्तदाब, मधुमेह किंवा स्थूलत्वाच्या पेशंटला या सप्ताहात आपली खास काळजी ठेवण्याची आणि योग्य व वेळेवर अनुसार औषध उपचार करण्याची आवश्यकता असेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.